पैगंबर जयंतीनिमित्त BS सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे मोफत साडी व खाऊ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
पैगंबर जयंतीनिमित्त सोलापुरात विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांचे आयोजन होत असताना BS सामाजिक बहुउद्देशीय संस्था व सामाजिक कार्यकर्ते नईम सालार यांच्या पुढाकाराने मोफत साडी वाटप व खाऊ वाटपाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमात परिसरातील शेकडो गरीब व गरजू महिलांनी सहभाग नोंदवला. महिलांना नव्या साड्या देण्यात आल्या, तर लहानग्या मुलांसह कुटुंबियांना खाऊचे वाटप करण्यात आले. सुरुवातीला पैगंबरांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकत मानवता, समानता व भाईचाऱ्याचा संदेश पोहोचवण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते नईम सालार यांनी सांगितले की सण उत्सव वंचित घटकांसोबत साजरे करणे हीच खरी मानवसेवा आहे. पैगंबरांच्या शिकवणुकीतून प्रेरणा घेऊन आम्ही हा प्रयत्न केला आहे. पुढेही असेच समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा निर्धार आहे. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी, आझम खान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, बाबा सालार, सलीम पमा, आलमे राजा आबादी राजे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली.
परंतु हा एक कार्यक्रम मला जरा वेगळाच वाटला की 10 वर्ष झाली सातत्याने नईम सालार आणि हे बाबा सालारांना मानणारा हा एक कार्यकर्ता वर्ग आहे, ते सातत्याने 10 वर्ष झाली हे सर्व काम करतायत. की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की इस्लाम धर्मात प्रत्येक क्षणाला गोरगरिबांसाठी म्हणून एक राखीव सूचना दिलेली आहे. जसं आता ईद असते आमची, ईदच्या वेळेला आपण पाहता की जकात काढली जाते आणि जकातीचं वाटप केलं जातं आणि गोरगरिबांना त्या निमित्ताने अन्नदान किंवा कपडेदान किंवा त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा त्या फॅमिलीला उभं करण्याचं काम त्या निमित्तानं होत असतं. तसाच हा कार्यक्रम नईम भाईंनी साजरा केला आहे. या निमित्तानं ईद पैगंबर जयंतीचं औचित्य साधून त्यांनी गोरगरीब महिलांना थोडं साडी वाटपाचं काम आणि बाकी काही सर्व लोकांना अन्नदानाचं काम सुद्धा त्यांनी केलंय. एक चांगले कार्यकर्ता म्हणून ते नावारूपाला असलेले कार्यकर्ते आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा मी त्यांना सूचना केलेली आहे की थोडंसं कार्यक्रमात बदल करून याची व्याप्ती वाढवावी.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी मिळून सांप्रदायिक एकता, प्रेम व बंधुतेचा संदेश देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.